मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजेच रिवाइज्ड national pension स्कीमची घोषणा केली. आता या योजनेचा लाभ 1 नोव्हेंबर 2005 रोजी आणि त्यानंतर नियुक्त झालेल्या राज्यातल्या जवळपास 8.5 लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आता ही सुधारित निवृत्ती वेतन योजना नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सर्वात आधी पाहूयात की सुधारित निवृत्ती वेतन योजना नेमकी आहे काय. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या म्हणजेच बेसिक सॅलरीच्या 50% निवृत्ती वेतन देणारी ही सुधारित निवृत्ती वेतन योजना आहे आणि या योजनेत महागाई भत्त्याचा सुद्धा समावेश आहे. आता ही सुधारित निवृत्ती वेतन योजना येण्याआधी जुनी निवृत्ती वेतन योजना नेमकी काय होती, मग त्याच्यात नवा बदल काय झाला आणि आता सुधारणा काय झाली, त्या तीनही गोष्टी आपण समजून घेऊयात. जुन्या निवृत्ती वेतन योजनेत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निवृत्तीच्या वेळच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम ही निवृत्ती वेतन म्हणून मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांचा वाटा भरावा लागत नाही, पण सरकारकडून हे निवृत्ती वेतन दिलं जात होतं. आता नव्या निवृत्ती वेतन योजनेत कर्मचाऱ्यांचा 10% तर सरकारचा वाटा 14% इतका असतो, पण निवृत्ती वेतनाची रक्कम ही अनिश्चित असते आणि नवी निवृत्ती वेतन योजना ही बाजाराशी संलग्न असल्यानं बाजारात जसा चढ उतार होतो त्याचा परिणाम हा या वेतनावर होतो. त्यामुळे इथे ठोस किंवा निश्चित रक्कम राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन म्हणून मिळत नाही. आणि आता तिसरा मुद्दा म्हणजे सुधारित निवृत्ती वेतन योजना, इथे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा 10% तर सरकारचा वाटा 14% हे कायम असेल. फक्त निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% ठोस रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे आणि इथे महागाई भत्त्याचा सुद्धा समावेश असणार आहे. तर ही झाली नेमकी निवृत्ती वेतन योजना काय आहे ती. आता जुनी निवृत्ती वेतन योजना आणि सुधारित निवृत्ती वेतन योजना यातला फरक आपण समजून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे मासिक निवृत्ती वेतनाचं सूत्र इथे राबवलं जात होतं आणि सेवानिवृत्तीच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम अधिक महागाई भत्ता इथे दिला जात होता. दुसरा मुद्दा म्हणजे इथे कर्मचाऱ्यांना अंशदान किंवा त्यांचा वाटा भरावा लागत नाही. तिसरा मुद्दा म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन योजना म्हणजे निवृत्ती वेतनाच्या 60% रक्कम आणि महागाई भत्ता हा दिला जात होता. आणि चौथा मुद्दा म्हणजे इथे भविष्य निर्वाह निधी योजना लागू होते. आता सुधारित pension योजना म्हणजे सुधारित मासिक सेवानिवृत्ती योजना काय आहे, तर त्याचं सूत्र हे जुन्या योजनेप्रमाणेच आहे. सेवानिवृत्तीच्या वेळच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम अधिक महागाई भत्ता मिळणार आहे. पण इथे कर्मचाऱ्यांना म्हणजे जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांना मूळ वेतनाच्या 10% अंशदान म्हणजे त्यांचा वाटा हा राष्ट्रीय निवृत्ती वेतन खात्यात जमा करायचा आहे आणि राज्य सरकारचे 14% अंशदान हे कायम राहणार आहे आणि इथे भविष्य निर्वाह निधी योजना लागू होणार नाहीये. त्यामुळे हा या दोन योजनांमधला बेसिक फरक आहे. आता विशेष म्हणजे जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या कर्मचाऱ्यां संघटनांच्या मागण्या होत्या आणि त्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं होतं आणि अधिवेशनात याविषयी निर्णय घेण्याचं आश्वासन सुद्धा सरकारनं दिलं होतं. आणि त्यानुसार 1 नोव्हेंबर 2005 नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. आता मुख्यमंत्री यावेळी काय म्हणाले, तर मुख्यमंत्री म्हणाले, राज्य कर्मचारी संघटनांना सरकारनं दिलेला शब्द पाळलाय. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी जी समिती नेमली होती त्या समितीच्या अहवालाच्या अभ्यासानंतरच हा सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि हा निर्णय लाखो कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी हितकारक असेल असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. खरं तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीत जे निवृत्त होणारे राज्य सरकारी कर्मचारी येतात, जर त्यांनी प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प एक्सेप्ट केला तर त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतकं निवृत्ती वेतन आणि त्यावर महागाई भत्ता मिळेल आणि निवृत्ती वेतनाच्या 60% इतकं कुटुंबासाठी निवृत्ती वेतन आणि त्यावर महागाई वाढ मिळेल. या सुधारित योजनेचा पर्याय स्वीकारण्यासंदर्भात कर्मचाऱ्यांना 6 महिन्यात सहमती द्यावी लागेल किंवा त्याबाबत निर्णय घ्यावा लागेल आणि जे कर्मचारी डिसेंबर 2024 मध्ये निवृत्त होणार आहेत त्यांना एका महिन्यात हा पर्याय द्यावा लागणार आहे. तरी ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी अजूनही राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये ती स्कीम स्वीकारलेली नाहीये किंवा त्यामध्ये आपलं नाव नोंदवलेलं नाहीये, तर त्यांना आपलं योगदान दिलं नसेल तर ते 10% व्याजानं एका वर्षात भरावं लागणार आहे. त्यामुळे सुधारित निवृत्ती वेतन योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्मार्ट खेळी खेळल्याचं बोललं जात आहे, कारण येत्या काही महिन्यात राज्यात आणि देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे अबकी बार 45 पार करण्यासाठी शिंदेंनी अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात ही घोषणा केल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जे कोणी राज्य सरकारी कर्मचारी असतील त्यांना माहिती म्हणून पाठवायचा असेल तर अवश्य पाठवा. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.